श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत jayshree tamboli यांचे विचार.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता हा शब्द आपण अलीकडे बरेचदा ऐकतोय. पूर्वी शाळेत निबंधासाठी विषय असायचा, विज्ञान हे शाप आहे की वरदान. तसंच आता सगळीकडे देशोदेशी चर्चा आहे की AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे शाप आहे की वरदान. गेल्या काही महिन्यांमध्ये विविध क्षेत्रात प्रसिद्ध असलेल्या व्यक्तींची छायाचित्र AIच्या माध्यमातून तयार झालेल्या डीप फेक प्रणाली वापरून केली जातात. या प्रणालीद्वारे एका व्यक्तीच्या शरीरावर दुसऱ्याच व्यक्तीचा चेहरा बसवून कृत्रिम खोटी छायाचित्र बनवतात आणि मग त्या व्यक्तींना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. त्याखाली खोटा मजकूर लिहून व्हॉट्सॲपसारख्या समाज माध्यमातून ती प्रसारित करतात. मोबाईलमध्ये पाहिलेला तो मजकूर खरा आहे की नाही याची खात्री न करता तो तसाच दुसरीकडे पाठवला जातो. AIने आता पुढची पायरी गाठली आहे. व्हॉइस क्लोनिंगच्या प्रणालीतून कोणाच्याही आवाजाची नक्कल केली जाऊ शकते. त्यामुळे तीच व्यक्ती बोलत आहे असा आपल्याला आभास निर्माण होतो. ओपन AI कंपनीने ChatGPT उपलब्ध केलं आणि मग अल्लाउद्दीनचा जादूचा दिवा सापडला आहे असंच सर्वांना वाटलं. विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं पटकन मिळू लागली. अनेक भाषांमध्ये भाषांतर करणं सुलभ झालं. चटकन पत्र लिहून मिळू लागली. पण यामुळे साशंकता निर्माण होते की ते पत्र त्या व्यक्तीने स्वतः लिहिलं आहे की ChatGPTकडून लिहून घेतलं आहे. वैद्यकीय क्षेत्रांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AIचा वापर तर फार वाढत आहे. रुग्णांची माहिती, आरोग्यविषयक नोंदी एकत्र करणं यासाठी AIचा चांगला उपयोग होतो. गेल्या महिन्यात माझ्या मैत्रिणीच्या गुडघ्यांची शस्त्रक्रिया झाली, ती रोबोटिक पद्धतीने. रोबोटद्वारे केलेल्या शस्त्रक्रियांमध्ये आवश्यक असलेला छेद कॉम्प्युटरद्वारे अत्यंत सूक्ष्म आणि अचूक घेतला जातो. त्यामुळे मग रुग्णाला त्रास कमी होतो, त्याची जखमही लवकर भरून येते, शस्त्रक्रिया यशस्वी होण्याची शक्यताही वाढते. वैद्यकीय क्षेत्राला व्यापत असलेल्या या AI सारख्या तंत्रज्ञानामुळे कुशल वैद्यकीय तज्ज्ञांची गरज कमी होईल अशी भीती काही लोक व्यक्त करतात. तसंच आरोग्य क्षेत्र हे असं क्षेत्र आहे जिथे मानवी हस्तक्षेप, संवेदनशीलता, समुपदेशन महत्त्वाचं आहे. ती जागा तंत्रज्ञान काही भरून काढणार नाही आणि फॅमिली डॉक्टरशी नुसतं बोललं तरी रोग पळून जातो ही भावनिक गुंतवणूकही राहणार नाही, असं काहींचं मत आहे. तर AI सारख्या बदलत्या तंत्रज्ञानाकडे अभ्यासपूर्ण दृष्टिकोनातून पाहायला हवं. योग्य निदान करणं, उपचार पद्धती ठरवणं, यासोबत भविष्यात दुर्धर व्याधी होऊ शकते का हे आधीच कळणं AIमुळे शक्य होईल असंही काही तज्ज्ञ म्हणतात. म्हणूनच वाटतं AIचे जसे फायदे आहेत तसेच तोटेही आहेत. कोणत्याही टेक्नॉलॉजीचा उपयोग हा विधायक आणि विघातक अशा दोन्ही दृष्टींनी होतो. उदाहरणार्थ अणुऊर्जेचा उपयोग जगाला प्रकाशदान देण्यासाठी होतो, तसंच अणुबॉम्ब निर्माण करण्यासाठीही होतो. AIला हे माहीत नसतं की हे काम इमानदारीचं आहे की बेईमानीचं, त्यामुळे तो देवदूत आहे आणि सैतानही आहे. म्हणूनच AIचा वापर विचारपूर्वक करून सुवर्णमध्य साधणं जरुरीचं आहे, नाही का?
चिंतन या कार्यक्रमामध्ये jayshree tamboli यांचे विचार आत्ताच आपण ऐकले. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.